बालदिनानिमित्त ठाण्यात आयोजित चिल्ड्रन रन स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आहे. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा, नवयुग मित्र मंडळ आणि आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम यशस्वी झालाय. या कार्यक्रमाला भाजपा ठाणे शहर आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे आणि भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलाय. स्नेहा रमेश आमरे व रमेश आमरे यांनी महत्वाची भूमिका पार पाडली, तर डॉक्टर सागर आमरे यांनी संपूर्ण स्पर्धेचं नियोजन केलंय. जागतिक धावपटू कुमारी शौर्य अविनाश अंबुरे यांच्या उपस्थितीमुळे मुलांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला. राजमाता जिजाऊ उद्यानातून सकाळी 7 वाजता सुरू झालेल्या 2 किलोमीटरच्या धावेत शेकडो मुलांनी सहभाग नोंदवलाय. जेमिनी सर्कल मागे स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानापर्यंत धाव घेत पुन्हा सुरुवातीच्या ठिकाणी स्पर्धा संपन्न झाली. यावेळी धावकांना टी शर्ट, अचिव्हर्स मेडल, प्रमाणपत्र, नाश्ता, हायड्रेशन सुविधा आणि वैद्यकीय मदत देण्यात आली आहे. पालकांनी सांगितले की हा उपक्रम मुलांमध्ये आरोग्य, क्रीडा आणि शिस्तीचे संस्कार रुजवणारा ठरलाय. भाजपा व स्वयंसेवकांच्या सक्रिय सहभागामुळे कार्यक्रम सुरळीत पार पडलाय. बालदिनाचा संदेश अधोरेखित करत ही चिल्ड्रन रन यशस्वीपणे संपन्न झाली आहे. 5 ते 10 वयोगटामध्ये पहिला क्रमांक अहिल, तर दुसरा मयुरी जाधव, तिसरा आयुष यादव यांनी पटकावलाय. तर 10 ते 12 वयोगटामध्ये पहिला साईराम गोडा, दुसरा साई राम जोशी, तिसरी पल मनीष बिरवातकर, चतुर्थ मयूर वाघमारे. तर 12 ते 15 वयोगटामध्ये पहिला शुभम यादव, दुसरा करण पटेल, तिसरा मनीष यादव, टॅपिंदर भगत विश्वकर्मा यांनी विजय मिळवला आहे.